नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही चंद्रकांत कळसाईत यांच्या गॅरेजवर आलेलो आहोत, येरमाळा या ठिकाणी. आमचे जे मित्र बालाजी देशमुख आमचे मित्र जे आहेत त्यांनी कॉल केलेला होता. त्यांच्या कॉलवर आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी एक साप गेलेला दिसलेला आहे. हायवे आहे, या हायवेच्या जवळच गॅरेज आहे. माझा आवाज हे वाहनं चालू आहेत त्याच्यामुळे येत नसेल. तर मित्रांनो, चला अगोदर आपण साप रेस्क्यू करू आणि नंतर मी त्याच्याविषयी तुम्हाला माहिती सांगतो.
बॅटरी कुठे गेली माझ्या हातात? बॅटरी कुठे इथं दिसते, खाली खाली खाली.
क्षेत्राच्या पन्हाळ्यात आहे का? हा हा,
खाली.
हे काढा.
झोपायचं नाही, वरी वरी काढ.
अहो, ऐकत जावा.
खाली कुठं आहे?
2 मिनिटं.
तिकडं उचलत की
नाही होत. बॅटरी कुठं आहे बाया?
मवाळे मवाळे, थांबा थांबा. मवाळे मवाळे मवाळे.
इकडं ती बॅटरी.
बघा.
थांबा थांबा, वरी चढायला लागला.
बघा मित्रांनो, घोणस साप आहे. याला आपल्या भागात म्हणजे प्रत्येक भागात ह्याला वेगवेगळ्या नावानं ओळखलं जातंय. आपण याला घोणस किंवा परड या नावानं ओळखतो आणि इंग्लिशमध्ये रसेल्स वायपर या नावानं याला ओळखलं जातंय. मित्रांनो, आज आमच्या जे मित्र आहेत येरमाळ्याचे प्रसिद्ध सर्पमित्र बालाजी देशमुख यांनी कॉल केला आणि त्यांच्या कॉलमुळे आपण हा साप वाचवू शकलो. मित्रांनो, या ठिकाणी चंद्रकांत कळसाईत यांच्या गॅरेजमध्ये हा साप निघलेला आहे. आता ह्या सापाचा सीझन नाही, हा साप जास्त प्रमाणात फक्त हिवाळ्यामध्ये निघतोय, थंडीच्या दिवसात निघतोय. परंतु हा एक थंडीचा एक गारवा त्या ठिकाणी असेल, गॅरेजमुळे बंद असेल, त्याच्यामुळे तो त्या ठिकाणी जाऊन बसलेला असावा. आपण प्रत्येकजण घाबरतोय फक्त नाग सापाला, म्हणजे फणा काढला की त्याला घाबरतोय फक्त, परंतु त्या नागापेक्षा सुद्धा खतरनाक विषय या सापाचा आहे. या सापाच्या जे दात आहेत एवढ्या लांब कुठल्या सापाचे दात नाहीत. एक इंच लांब दात आहे त्याचे, जे विषाचे दात असतात ते, एवढा खतरनाक आहे. आपण टीव्ही मध्ये पिक्चर मध्ये बघितलंय की हा फक्त नाग सापाला तो फणा काढतोय. त्या सापाची आपल्या मनामध्ये फक्त भीती आहे, त्या सापालाच आपण घाबरतो, परंतु त्या सापापेक्षा जास्त खतरनाक ही साप आहे घोणस.
मुंगसाची भांडण होती बाबा.
आणि सर सांगतोय की मुंगस आलेलं होतं त्या ठिकाणी आणि मुंगसाच्या भीतीमुळे तो आपण त्यांच्या शेडमध्ये बघितलंय, त्यांच्या गॅरेजमध्ये बघितलंय, परंतु तो साईडला जाऊन लपून बसलेला होता तरी. आणि काय होतंय विशेष म्हणजे आपण ह्या ठिकाणी शेतकरी, सगळे शेतकरी आहोत, शेतीचा भाग आहे या ठिकाणी. आणि ह्या सापाचं वैशिष्ट्य एक आहे किंवा ह्याचा जो कलर आहे तो आपल्या पालापाचोळ्यामध्ये मॅच होणार आहे, त्याच्यामुळं. आणि त्याच्यापेक्षा पुढचं जर सांगायचं झालं तर हा साप फक्त रात्री बाहेर निघतोय, ह्याच्या बक्षीच्या शोधात फक्त रात्री निघतोय. याला उंदीर बेडूक जर दिसले तर रात्री बाहेर निघतोय. आणि आपण शेतकरी बाहेर ज्या वेळेस जातोय त्यावेळेस माती असन किंवा पालापाचोळा असन त्याच्यामध्ये जर हा पसरला किंवा त्या ठिकाणी वेटोळ्या करून जर थांबला तर ह्याचा कलर अजिबात ओळखू येत नाही आणि आपला पाय पडतोय.
खाली मुंगसाची बाबा भांडण ते आत आम्ही आलो तर आता मुंगसाची
बाकीचे साप जे असते, नाग असन, धामण असन, आपले चावल लागले तर फास्ट निघून जातात, परंतु हा साप त्या ठिकाणीच थांबतोय, वेटोळ करून त्या ठिकाणी थांबतोय. आणि ज्या वेळेस हा गोल होऊन एक कॉईल होऊन ज्या वेळेस थांबतोय त्यावेळेस तो चावायच्या सिच्युएशन मध्ये असतो, एवढं लक्षात घेणं गरजेचं आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण आपल्या बॅगमध्ये ह्याला पॅक करू आणि चांगल्या ठिकाणी पर्यावरणात रिलीज करू.
त्यांनी काय खाल्लं का वरचं?
नाही हो, खाल्लेलं दिसत नाही तर फुगलेलं दिसतंय.
नाही नाही, खाल्लेलं नाही त्यांना,
का नाही
नाही खाल्लेलं.
लगेच कळतंय.
आपलं मध्ये जातो.
बघा मित्रांनो, घोणस आहे, खतरनाक आहे. मी बरेचसे व्हिडिओ या सापाचे टाकलेले आहेत की, आणि आताही सांगितले की सापाला लोक घाबरत नाहीत, फक्त नागाला घाबरतात, परंतु त्याच्यापेक्षा खतरनाक साप आहे. पाला पाचोळ्यामध्ये मॅच होणार आहे. ज्यावेळेस आपण रात्रीची लाईट वगैरे असते, शेतकरी शेतात जातात, पायामध्ये बूट असणं गरजेचं आहे, कारण की पालापाचोळ्यात हा साप अजिबात दिसून येत नाही आणि एकदम खतरनाक साप आहे. आशिया खंडामध्ये सगळ्यात जास्त बाईट किंवा सगळ्यात जास्त मृत्यूचं प्रमाण ह्या सापाच्या बाईटमुळे आहे. एवढा खतरनाक साप आहे. तरी चला तर मित्रांनो, खतरनाकही असला, घातकही असला तरी हा भरपूर असा आपल्या निसर्गामध्ये याचं भरपूर असं महत्व आहे. आमचे मित्र जे आहेत बालाजी देशमुख यांच्यामुळे आज आपण हा साप वाचवू शकलो. आणि साहेब सरांनी सुद्धा आपले वाट बघत थांबले, त्यांनी मारला नाही. मारायचं झालं तर त्यांच्याकडे भरपूर जण होते, मारू शकत होते, तरी मारला नाही. कुठलाही साप असला तरी मित्रांनो मारू नका. आपल्या जवळच्या सर्पमित्राला कॉन्टॅक्ट करा किंवा वन विभागाशी संपर्क साधा.